नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gawali High Tech Nursery YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, शारदानगर या ठिकाणी बारामती भव्य असं krushi pradarshan भरलेलं आहे. आज हे बघताय आपण या ठिकाणी ड्रोन आहे. तर हे ड्रोनची काळानुसार जी गरज वाढत चाललेली आहे. आज अडीअडचणीच्या ठिकाणी आपण पंप घेऊन जाऊ शकत नाही किंवा औषध मारायचा कंटाळा करतो, तर ही सुविधा अतिशय महत्त्वाची सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. इफको या कंपनीचं हे ड्रोन आहे आणि त्यांचंच औषध आहे. तर ते कशा पद्धतीने ड्रोन तुम्हाला देणार आहेत, औषध कशा पद्धतीने मारायचे, कोण-, कोणत्या पिकावरती मारायचे, ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
तर नमस्ते, इफकोच प्रतिनिधी. तर आज आपण अ, मका, कांदा, लसूण सर्व पिकांवर आपण ड्रोनची फवारणी करू शकतोय. तर ह्यामध्ये आपला जो नॅनो डी ए पी आहे, नॅनो युरिया आहे, तो ए- एका लिटरसाठी म्हणजे ह्या अकरा लिटरची टॉकी आहे, तर ह्या ह्याच्यासाठी एक एक बॉटल आपल्याला वापरायची आहे. म्हणजेच अर्धा लिटर नॅनो डी ए पी आणि अर्धा लिटर नॅनो युरिया हे यूज करून आपण हे फवारणी करायची आहे. नॅनो युरिया हे एकदम अ, सूक्ष्म अन्नद्रव्य, म, अ, सूक्ष्म घट म्हणजे ड्रॉपलेट्स आहेत. ह्याच्यामध्ये नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये वीस टक्के नॅ नत्राचं अ, प्रमाण आहे आणि नॅनो डी ए पीमध्ये आठ आणि सोळा टक्के आहे. ह्याचं कॉम्प्रेस म्हणजे जसं आपलं सिम कार्ड मोबाईलमध्ये कसं आहे, पहिल्यांदा मोठं होतं मेमरी कार्ड, तसं छोटं छोटं करत आणलेलं आहे. तसं आपण खतामध्ये ह्याच्यामुळं काय होतं नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये की खताची जी वाहतूक आहे त्याचा खर्च कमी होतोय, जमिनीची धू म्हणजे जे अ, दुष्परिणाम आहेत ते होत नाहीत. म्हणजे पीक आल्यानंतरच आपण फवारणी करतोय, पीक यायच्या अगोदर काहीच करत नाही. त्यामुळं जमिनी पण अ, नापीक होत नाहीत, चांगल्या राहतात. आणि आपण जास्त युरिया वापरत होतो, त्यामुळं आपल्याला कॅन्सर प्रमा कॅन्सर सारखे जे रोग आहेत त्याचा आपण बळी पडत होतो. त्यामुळं आपण नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये काय, पीक उभा राहिल्यानंतरच आपण त्याची फवारणी करतोय, म्हणजे ते पानाच्या छ- अ, छिद्रामध्ये जाऊन ते साठवले जातात. आणि नॅनो टेक्नॉलॉजीचं एक वैशिष्ट्य असं आहे की एकदा फवारणी केल्यानंतर ते अठ्ठावीस ते तीस दिवस आपल्या झाडाला खत पुरवतात. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये काय राहते, स्टोमॅटो ओपनिंग क्लोजिंगमुळं काय होतंय, दुष्परिणाम पण होत नाही जमिनीचा आणि पिकाची पण ग्रोथ चांगली होते. त्यामध्ये आपली सागरिका वगैरे ऍड केलं तर आता ह्या ही आहे ते ह्याच्याबद्दल तुम्हाला स- साहेब सांगतीलच, पण नॅनो टेक्नॉलॉजी यूज करून ड्रोनच्या साहाय्यानं जर केले तर तुमची वेळेची बचत होते, खताची बचत होते आणि पीक जोमदार येते. धन्यवाद.
ड्रोनने जी स्प्रेइंग करणार आहे त्या स्प्रेइंगसाठी आपण जे पाणी वापरतो ते आपण कोणतं असं बोरचं किंवा विहिरीचं हे पाणी न वापरता आपण जे फिल्टरचं पाणी असतं ना त्यासाठी ते वापरावं, कारण त्यामुळे पी एच मेंटेन होतो आणि स्प्रेइंग म्हणजे जी स्प्रेइंग करणार आहे आपण ड्रोनने त्याचा रिझल्ट चांगला होतो. आणि ह्याची टँकची कॅपॅसिटी ही दहा लिटरची आहे. दहा लिटरमध्ये एक एकर हा निघतं क्षेत्र, एक एकर क्षेत्र निघतं. आणि हा ड्रोन जाताना तीन मीटर अंतर घेऊन जातो, म्हणजे एका वेळेस तीन सऱ्या जाताना आणि दुसऱ्या वेळेस येताना तीन सऱ्या, अशा तीन सऱ्या घेऊन जातो. आणि याची स्प्रेइंग ही एक एकर हे पाच ते सात मिनिटात कव्हर करतो पूर्णमध्ये.
या ठिकाणी आपण अ, बघणार आहे कशा पद्धतीने ड्रोन फवारणी करते किंवा औषधाचं प्रमाण कसं हे होणार आहे. या ठिकाणी आपल्याला पंप घेऊन पिकामध्ये जाण्याची गरज नाही. अतिशय वरचे जे पान असतात पिकाचे, त्या पानांना डायरेक्ट ह्याच्यामध्ये ते खत भेटतंय. अशा पद्धतीनं आपण ड्रोनचा वापर करू शकता आणि भविष्य भविष्यामध्ये याची गरज आहे. धन्यवाद.